लोकशाहीर साहित्यरत्न कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची विटंबना केल्याप्रकरणी तहसीलदार राजश्री अहिरराव, नायब तहसीलदार सुभाष कदम आणि केतकी कुलकर्णी तसेच प्रशासनावर गुन्हे दाखल करण्यात यावे त्या मागणीसाठी शनिवारी राहुरी तहसील कचेरीवर मोर्चा काढून गेटबंद आंदोलन करण्यात आलं. शुक्रवार दिनांक एकोणावीस जून रोजी सायंकाळी साडेचारच्या दरम्यान राहुरी तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार केतकी कुलकर्णी यांच्या केबिनच्या समोरील अडगळीमध्ये अण्णाभाऊ साठेंची प्रतिमा विचित्र अवस्थेत टाकल्याचं कामानिमित्त आलेल्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आलं. ही बाब केतकी कुलकर्णी यांच्या लक्षात आणून देऊन अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेचा योग्य सन्मान करण्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली असता कुलकर्णी यांनी या घटनेकडे दुर्लक्ष केलं. या संदर्भात पोलीस स्टेशनला मोर्चाच्या संदर्भातील निवेदन दिल्यानंतर तहसीलदारांना निवेदन देण्यास गेल्यानंतरही नायब तहसीलदार केतकी कुलकर्णी यांनी साधी प्रतिक्रियाही दिली नाही. म्हणूनच त्यांचा लोकशाहीर साहित्यरत्न कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन स्पष्ट जातीयवादी असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. या घटनेसाठी कार्यालयीन प्रमुख राजश्री अहिरराव, सुभाष कदम हे सुद्धा जबाबदार आहेत. त्यांच्या कार्यालयात या अवस्थेत फोटो ठेवला जातो, त्यांचं दुर्लक्ष आहे आणि तेथे वावरणारे इतर कर्मचारीही या घटनेस जबाबदार आहेत. त्यामुळे तहसील कर्मचाऱ्यांवरही गुन्हा दाखल करा अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली आहे. दरम्यान जोपर्यंत अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेस पुष्पहार घालून योग्य सन्मान केला जात नाही तोवर गेट बंद ठेवण्याचा निर्णय आंदोलकांनी घेतला होता. याबाबत लवकरात लवकर कार्यवाही केली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन हाती घेतलं जाईल असा इशारा अण्णाभाऊ साठे युवा मंचाचे शहराध्यक्ष कांतीलाल जगधने यांनी दिलाय.
माझ्या काही कामानिमित्त तहसील कचेरीमध्ये आलो असता त्या ठिकाणी ज्या संबंधित नायब तहसीलदार आहेत, ज्या कुलकर्णी मॅडम, त्यांच्या टेबलसमोर या महाराष्ट्राचे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा फोटो एका कबाडखान्याजवळ त्यांची जी रद्दी आहे त्या रद्दी शेजारी आढळून आला. त्या क्षणी आम्ही सर्व संबंधित जे चळवळीतले जे कार्यकर्ते आहे त्यांना बोलून घेत बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं की या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोची विटंबना होत आहे. तात्काळ या ठिकाणी सर्वच कार्यकर्ते गोळा झाले आणि कार्यकर्त्यांनी संबंधित जे नायब तहसीलदार आहे कुलकर्णी मॅडम त्यांना निदर्शनास आणून दिलं की मॅडम, या ठिकाणी तुमच्या टेबलसमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची विटंबना होत आहे, तुम्ही तात्काळ आमच्यासमोर त्या फोटोचा सन्मान करा. काल राहुरी तहसीलमध्ये जी निंदनीय घटना घडलेली आहे त्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही सर्व परिवर्तनवादी संघटना व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा मंच, भारिप बहुजन महासंघ, महाराष्ट्र मातंग सेना सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी मोर्चा आणलेला आहे. आमचा असं मागणं आहे की मागणी आहे की संबंधित ज्या तहसीलदार मॅडम आहेत, राजश्री अहिरराव व केतकी कुलकर्णी नायब तहसीलदार कदमराव साहेब यांच्यावर तात्काळ ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हे दाखल व्हावं, कर्तृत्वात कसूर केल्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावं अशी आमची सर्वांच्या वतीने मागणी आहे. व या ठिकाणी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, आमच्या मागण्याची तात्काळ जर दखल घेतली नाही तर या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन या राहुरी तालुक्यातून आम्ही सुरू करू व याची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील. तसेच उग्र स्वरूपाचं आंदोलन जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात घडवलेली अशी सर्वांची दखल शासनाने घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
याबाबत पोलीस निरीक्षक संजय पाटील यांच्याकडे निवेदन देण्यात आलंय. तर जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून कारवाई करण्याचं आश्वासन पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी दिलंय.
सगळ्याचं मानाचं दैवत असलेल्या महापुरुषाचं कोणीही महाराष्ट्रात नव्हे तर भारतात किंवा कुठे पण त्याचा अवमान करू नये, या मताशी मी पण आहे. मी एक नागरिक, त्यानंतर पोलीस अधिकारी या नात्यानं मी पण तुमच्या सर्व बाबीशी सहमत आहे. तुमच्या भावना मी समजू शकतो. काल आलेल्या कार्यकर्त्यांच्या सोबत डॉक्टर घेगे, साठे, बाकीच्या सर्वांच्या सोबत माझी हीच चर्चा झाली. गोष्ट घडली अत्यंत चुकीची आहे, त्याबद्दल मान्य नायब तहसीलदार कदम साहेबांनी आपल्याकडं दिलगिरी व्यक्त केली. माझं महसूल विभागाशी काही संबंध नसताना सुद्धा मीही एकदा आपल्यावर माफी मागतो की अशा पद्धतीचं कृत्य झालं नाही पाहिजे. नंबर दोन, आपला विषय आहे की संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, संबंधितावर गुन्हे दाखल करावे. कालचा या विषय झाल्यानंतर मी तात्काळ मान्य तहसीलदार मॅडम, मान्य A S P, additional S P आणि मान्य पोलीस अधीक्षक सर यांना सर्वांना या गोष्टीची माहिती दिलेली आहे. ज्या पद्धतीनं आपल्या नायब तहसीलदार कदम साहेब बोलले, मान्य कलेक्टर सरांच्या सुद्धा कानावर ही गोष्ट झालेली आहे. महसूल खात्याचा अंतर्गत विषय आहे, त्यात मान्य प्रांत साहेब किंवा कलेक्टर साहेब ही चौकशी करून त्यांच्या पद्धतीनं त्यांच्यावर नक्की कारवाई करतील. आपल्याला आपण फक्त संयम ठेवा, शांततेचा मार्ग अवलंबन करा.
सी चोवीस ताससाठी सुनील भोंगळ, राहुरी.